नमस्कार मित्रांनो, Shivrudra Farmच्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. येत्या 8 दिवसाचा हवामानाचा अंदाज कसा असेल, पाऊस कुठे पडेल हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला व फॉरवर्ड करायला विसरू नका. गेल्या 10 दिवसापासून तापमानामध्ये चढ उतार हे होत आहेत. प्रामुख्याने 13 जिल्ह्यांमध्ये तापमानामध्ये फरक हा जाणवत आहेत. यामध्ये प्रामुख्याने कोकण, खानदेश, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अशा जिल्ह्यांमध्ये पावसामध्ये थंडीचा जो प्रमाण आहे ते हे विशेष जाणवत नाही, ही थंडी कमी झालेली आहे. 6 फेब्रुवारीपर्यंत अशाचप्रमाणे तापमानामध्ये 2 ते 3 डिग्री सेल्सिअसने वाढ होऊन थंडी ही अजून कमी होण्याची शक्यता जाणवत आहे. महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाचा हा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. यामध्ये वातावरण हे प्रामुख्याने ढगाळ राहील. साधारणतः 1 ते 2 मिलीमीटर पाऊस पडू शकतो. त्यामध्ये शनिवारी 1 फेब्रुवारी 2025 या दिवशी लातूर, नांदेड, बीड, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रविवारी 2 फेब्रुवारी 2025 या दिवशी कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, अकोला, बुलढाणा, वर्धा, अमरावती, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर बुधवारी 5 फेब्रुवारी 2025 या दिवशी लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात वातावरणामधली थंडी ही कमी होऊन तापमानामध्ये वाढ होऊ शकते आणि याचा परिणाम आपल्याला काही काही ठिकाणी पावसावर होऊ शकतो. परंतु एवढं घाबरून जाण्याची काही गरज नाही. वातावरण हे थोडं दमट असू शकतं. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.